मित्रांनो, झी मराठीवरील Lakshmi Nivas मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण Lakshmi Nivas या मालिकेवरती आता प्रेक्षक हे खूपच भडकलेले आहेत. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Lakshmi Nivas मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आलेला आहे. यामध्ये जयंतने वॉचमॅनला मारल्यामुळे घरी पोलीस आलेले असतात, तेव्हा घरामध्ये सुद्धा सीसीटीव्ही कॅमेरे आहेत याबद्दल जान्हवीला कळतं व जयंतचं खरं रूप पुन्हा जान्हवीच्या समोर येताना आपल्याला दिसणार आहे. पण आता हेच ट्विस्ट प्रेक्षकांना बिलकुल पटलेलं नाहीये. याआधी सुद्धा जयंत हा जान्हवीचं एवढं छळ करतोय तरी सुद्धा ती सहन करत राहिली. आता घरात सीसीटीव्ही कॅमेरे आहेत हे समजलं तरी ती काय ऍक्शन घेणार नाही. या अगोदर याच्यापेक्षा भयानक शिक्षा जयंतने जान्हवीला दिलेल्या आहेत, त्या सुद्धा तिने सहन केलेल्या आहेत. असं दाखवून तुम्ही आत्ताच्या मुलींना मुलगा जरी छळ करत असला तरी सहन करत राहायचं याबद्दल मार्गदर्शन देताय. त्यामुळे या जान्हवीला मालिकेतून ताबडतोब काढून टाका, नाहीतर मालिकेचे संपूर्णपणे कथानक बदलून टाका असं दाखवून तुम्ही चांगल्या मालिकेची वाट लावताय असं म्हणत Lakshmi Nivas मालिकेचे प्रेक्षक हे आता जान्हवीवरती खूपच भडकलेले आहेत, तिला मालिकेतून काढून टाका अशी मागणी करतायत. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.